ग्रामपंचायतमध्ये विविध योजना राबविल्या जातात. अनेक योजनांमध्ये आर्थिक गैरव्यवहार घडल्याची प्रकरणे दररोज आपल्यासमोर येतात. ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या गैरव्यवहारास जबाबदार असणाऱ्यांविरुद्ध थेट फौजदारी कारवाई करा, असा अध्यादेश ग्रामविकास खात्याने काढला आहे. ग्रामपंचायतीतील आर्थिक गैरव्यवहार, ग्रामपंचायत मालमत्ता तथा निधीच्या अपहरणास जबाबदार असणारे सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक यांच्याकडून अपहरित रक्कम वसूल झाल्यावर अन्य कारवाई करताना टाळाटाळ होत असल्याचे शासनाच्या निदर्शनास आले आहे. अशा सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक यांचा कार्यकाळ संपल्याने पुढील कार्यवाही केली जात नसल्याने वास्तविक ग्रामपंचायतीचा आर्थिक व्यवहारात अधिकाधिक पारदर्शकता आणण्यासाठी शासनाने नवीन निर्देश पुन्हा दिले आहेत. विधिमंडळाच्या पंचायत राज समितीने शासनाच्या निदर्शनास आणल्यानुसार ग्रामपंचायतमधील आर्थिक व्यव आर्थिक गैरव्यवहारास, ग्रामपंचायत मालमत्ता तथा निधीच्या अपहारास जबाबदार असल्याने सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीच्या सचिव, ग्रामपंचायतीचे कर्मचारी आणि संबंधित व्यक्ती यांच्याकडून अपहरित मालमत्ता रक्कम वसुलीबरोबरच त्यांच्याविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल कार्यवाहीसुद्धा तातडीने करण्याच्या सूचना देण्यात आल्या असूनही तालुक्यातील देशवंडी ग्रामपंचायतीत मोठा भ्रष्टाचार झाले असल्याचा संशय तेथील ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्यांनी व्यक्त केला आहे. शुक्रवार दिनांक तेरा जून रोजीच्या ग्रामसभेत ग्रामसेवक प्रीतम पगार यांनी मागील प्रोसिडिंग न आणता ग्रामसभेस हजर झाल्या त्यावेळी त्यांना माजी सरपंच दत्ताराम डोमाडे यांच्या कार्यकाळातील काही कामाचे प्रोसिडिंग दाखवण्यास सांगितले असता त्यांची बोबडी वळण्यास सुरुवात झाली आणि त्यांनी प्रोसिडिंग घरी राहिली असल्याचे उत्तर देताच ग्रामस्थांनी मागील सरपंचाचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी हे उत्तर देत असल्याचे म्हणत याबाबत तात्काळ चौकशीची मागणी करण्यात आली आहे.
मॅडम, आजची ग्रामसभा तुम्ही लावली होती, नव्हती लावली?
हॅलो.
अहो, आजची ग्रामसभा तुम्ही लावली होती का नव्हती लावली? लावली होती, बरोबर. मग ग्रामसभा का चालू होत नाही? ग्रामसभा सभा चालू करायला काही ग्रामस्थांचा तुम्हाला हस्तक्षेप आहे का?
हा, मोकळं बोला, कोणाच्या दबावात आहे का काय ती बी बोला, काय अडचण नाही.
ग्रामसभेचा अजेंडा तर पाठवलाच होता ना तुम्ही मॅडम, ग्रामसभा ठेवली म्हणून बरोबर होईल
तुम्ही तुम्ही डायरेक्टली तुम्ही डायरेक्टली ग्रामसभा लावली होती, तुम्ही अजेंडा काढला होता म्हणून ग्रामस्थ जमा झालेले.
एक जण बोला त्याला, एक जण बोला.
पण तुम्ही जर आम्ही जर मागचं पोस्टिंग मागतोय तुमच्याकडे, मागच्या ग्रामसभेवरती तुम्ही काय ठराव केले, या सभेवरती मंजुरी घ्यायची का नाही?
आपण आपण विशेष सभा लावली होती ना, विशेष सभेचा फक्त एक सौर ऊर्जेचा विषय होता.
पुढे दाखवा ना अजेंडा विशेष सभेचा, दाखवा. या पोस्टिंगला का लावला नाही तुम्ही?
चिपकायचं राहिलं.
नाही नाही चिपवायचं राहिला नाही, नाही चिपवायचं राहिला म्हणजे या सभेला का तुम्ही याला अजेंडा का नाही लावला?
नाही का राहिला पण तू इकडे दाखवा, मीडियाला दाखवा.
कोणती सभा लावली?
सरळ करा, सरळ करा, सरळ करा घ्या हो.
आलं आलं राहत तुमचं.
झूम करून झूम करून घ्या.
मध्ये या, मध्ये या. कुठे अजेंडा कुठे याचा? नाही नाही आहे म्हणजे कुठे?
तो दाखवा ना.
नाही, तिथे नाही, माझ्या आहे.
हा, तो दाखवा काय पाणी.
नाही नाही एक एक मिनिट माणिक, मला एक सांगा मॅडम, सर्वांकडेच हे हंड्रेड मोबाईल नाही, साधे मोबाईल पण आहे.
भाऊराव.
तुमचं कुठं नोटीस लावलेलं आहे का?
कर्मचाऱ्याने दिलं होतं.
हा?
हा, नोटीस चिपकावले
कर्मचाऱ्यांना दिलं होतं लावायला.
तुमचं काम नाही का? लावलं नाही बघायचं काम नाही का तुमचं? एक विजिट करू नाही शकत का? तुमचे पॉईंट ठरलेले असेल ना, ग्रामसभा लावायची असेल तर कुठं कुठं आपण चिटकवली पाहिजे गावामध्ये?
कॅमेरा चिपकावले
अहो तिकडे तर लावले की नाही मला माहित नाही.
चिटकावले.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. याला का बरं नाही? कुठल्या विषयावरती ग्रामस्थांनी चर्चा करायची? का तुमचा मोबाईल प्रत्येक जणांना मागायचा? मॅडम दाखवा काय लिहिलेले. तुम्ही आजच्या सभेचं काय करणार बोला. आजची सभा तर खूप करते आहे का काय काय पुढे चालू करताय हे सांगा फक्त. तेवढं उत्तर पाहिजे आम्हाला.
पटापट बोला, आम्हाला कामाला जायचंय, पटकन बोला.
दीड तास गेले मॅडम, लाईट पावणे अकराला आलेलो मी.
हा,
तहकूब करून पुढच्या वेळेस हे करू.
पण का तहकूब करताय?
कारण
कारण सांगा. तहकूब करण्याचं कारण सांगा. दीड तास झाला आम्ही तुम्हाला तो एकच प्रश्न विचारतोय, तहकूब करण्याचं कारण सांगा. हा सर्व शेतकरी वर्ग आहे, यांना सर्वांना काम आहे. असं शांत बसून पाच वाजेपर्यंत बसतं त्याच्यावर सोल्युशन नाही.
याच्यावर तुम्ही आम्हाला वेटीस धरून राहिले.
आणि मॅडम तुम्ही तुम्हाला मी जर एक शब्द विचारला तुम्ही मला कायद्याची भाषा शिकवली
हॅलो,
म्हणजे याचा अर्थ असं वाटायला लागला पदाचा तुम्ही दुरुपयोग करताय मॅडम.
पाणी आलं का म्हटलं गावात चायगाव? हं,
मोटरीचा विषय घेऊन टाका.
ते म्हणा सोडले साडे अकरा वाजता. वडजीरवाल्यांना फोन करून घ्या बरं.
तुमच्या ग्रामपंचायतीच्या प्रॉपर्टी चोरीला जाता त्याचे कुठं तुम्ही एफ I R केले का? गावाच्या निदर्शनात सुद्धा अजून आणून नाही दिले.
पाईप चोरी गेले, पाण्याच्या टाक्या चोरी गेल्या.
तुमचं काम आहे, जेव्हा काही गावात चोरी घडत असेल तेव्हा तुम्ही कुठंतरी काहीतरी लिहिलं पाहिजे, कुठंतरी लावलं पाहिजे, ग्रामस्थांच्या नजरेत आलं पाहिजे ते का आपल्या गावातून काय चोरी येईल नाही. काल परवा नवीन सरपंच झाले तर ते विहिरीत जात आहे, डोकताय, बघताय तर मोटर चोरीला गेली, तेव्हा तुम्ही एफ I R द्यायला जाताय का?
बदल का आणून टाकली मग गावकीला पाणी दिलं ते.
मोटर कधी चोरीला गेली ते माहित नाही.
ते दोन दिवसापूर्वी गेली का पंधरा दिवसापूर्वी गेली ते सुद्धा कोणी लक्ष नाही.
महिना गेलाय का दोन महिने गेले चार महिने गेले.
मग
येणाऱ्या प्रत्येक गावातल्या नागरिकांबद्दल आहे ना एकदम म्हणजे उत्तरच नाही त्या गोष्टी मॅडमकडे.
अहो तुम्ही माझ्याशी अशी भाषा वापरली तेव्हा इतर लोकांशी कशी वापरत असेल मी विचार करत बसलो तिथं.
अहो आम्हाला काय त्रास झाला आता तुम्हाला सांगून उपयोग नाही.
अहो नुसतं सुधारण्या, रस्ता सुधारण्याकरता मशीन मागितलं त्याला, ते म्हणे ग्रामपंचायत काही संबंध नाही.
जा नाशिकला, मला मध्ये एमजीपीचं ऑफिस, जा नाशिकला.
हा, ग्रामपंचायत काही संबंध नाही, याच्यात काहीच नाही.
हे गावचे कर्मचारी यांनी नंबर बिंबर घ्यायचे, बोलवायचे इकडं. हा? चार वर्षापूर्वी मी तीच प्रोसेस राबवितो डायरेक्ट.
ग्रामपंचायत नेमकी खाती खाटी कुणी करून ठेवली बा, मला हे कळत नाही. तिच्या दोन पैसे सुद्धा शिल्लक नाही.
लावा तुमच्या विस्तार अधिकाऱ्यांना तुम्हीच फोन लावा किंवा बीडीओ साहेबांना फोन लावा.
हा, गाय गरिबांच्या खात्यात हजार पाचशे राहते, याच्या पाचशे रुपये सुद्धा नाही खाते म्हणलं गावा
लावा तुम्ही फक्त चला.
लावा मॅडम, तुम्हीच फोन लावा, बीडीओ साहेबांना फोन लावा.
ग्रामपंचायतीच्या. हा घ्या, हो ते सही घ्या.
अरे चला,
आज कस काय? थांबा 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 थांबा, नाही नाही, हो, सही घ्यायची. होय, खाली बसा, हो. सही घ्या.
त्याच्या उपयोग नाही.
हा, सही घ्या, थांबा थांबा, सही घ्यायला लागेल.
ए चला,
देशवंडी गावामध्ये आज ग्रामसेवक आणि मॅडमनी ग्रामसभा लावली होती, विशेष ग्रामसभा लावलेली होती. त्याच्यावर त्यांनी काय विषय म्हणजे कुठल्या विषयावर ग्रामसभा लावली, त्या नवीन प्रोसिडिंग आणले पाठीमागच्या सभेचं, त्याच्यात काहीच उल्लेख नाही आहे.
हा येऊ राहिलो, येईल होतो परत सिन्नरला.
आणि त्यांनी आजची ग्रामसभा का कॅन्सल होते याचं उत्तर त्या देऊ शकत नाही. आणि ग्रामस्थांनी मागचा प्रोसिडिंग आणायला लावलं तर त्यांनी सांगितलं प्रोसिडिंग मी घरी नेलेले, तर सरकारी दप्तर हे घरी नेता येतं का, याचा त्यांनी खुलासा करावा.
नाही येत.
आणि जर ग्रामसभा लावली किंवा ती विशेष सभा लावली तर मागच्या प्रोसिडिंगवर जे काय विषय झाले असतील त्याला मंजुरी घ्यायची आहे, तर त्या प्रोसिडिंग त्या झालेल्या विषयाला प्रोसिडिंग त्या प्रोसिडिंगला झालेल्या विषयाला मंजुरी द्यायची कशी, तर याचा बी ग्रामसेवक मॅडमने खुलासा करावा.
Chairman chairman.
On camera तोपर्यंत बंद होणार नाही. तुम्ही पाच वाजेपर्यंत बसले तरी आम्ही इथं थांबायला नाही.
आमच्या गावामध्ये ग्रामसेवक ह्या कधीच वेळेवर आल्या नाही, आल्या तर अर्धा तास आल्या आणि आम्हाला चोवीस तास वेळ देणारा ग्रामसेवक आमच्या गावात राहायला आला पाहिजे.
ग्रामपंचायतीच्या आर्थिक व्यवहारात अनियमितता करणे, मालमत्तेचा निधीचा अपहार करणे, मूळ दस्तऐवज खोट्या बनावट कागदपत्रांचा समावेश करणे किंवा फेरफार करणे यासाठी जबाबदार असल्यास सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सचिव, ग्राम सचिव, ग्रामपंचायत कर्मचारी आणि अन्य संबंधित कर्मचाऱ्यांविरोधात आर्थिक गुन्ह्यासंबंधी फौजदारी खटला दाखल करण्यात यावा. ग्रामपंचायतीतील मूळ दस्तऐवजामध्ये खोट्या बनावट कागदपत्रांचा समावेश करणे किंवा फेरफार करणे हा गुन्हा असल्याने जबाबदार व्यक्तींविरुद्ध फौजदारी गुन्हा तत्काळ दाखल करावा. यासंबंधित पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांनी गुन्हे नोंदवून घेण्यास टाळाटाळ न करता ते तत्काळ नोंदवून घेण्यात यावेत.
ग्रामपंचायत निधीच्या अपहाराबाबत जबाबदार असणाऱ्या व्यक्तींविरोधात ठोस कार्यवाही करण्यासंदर्भात दिरंगाई करणाऱ्या अथवा निष्काळजीपणा करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध नियमानुसार शिस्तभंगाविषयी कार्यवाही करावी, असे आदेशात स्पष्टपणे म्हटले आहे. त्यामुळे देशवंडी येथील ग्रामपंचायतीच्या सरपंच उज्ज्वला बर्के यासह रमेश डोमाडे, महेंद्र कापडी, नवनाथ बर्के, विष्णू कापडी, अशोक कर्डक, पोलीस पाटील मुकेश कापडी, संतोष कापडी, कैलास कापडी, भाऊसाहेब कापसे, मुरलीधर बर्के, सोमनाथ आव्हाड आदींनी करत लवकरात लवकर सदरील भ्रष्टाचाराची चौकशी होऊन संबंधितांवर कारवाई व्हावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज दिनांक तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजी विशेष ही ग्रामसभा लावण्यात आली होती.
काय परसराव तुला लागला अपघात.
ग्रामसेवक मॅडम जेव्हा सभेला संबोधित करण्याकरता आल्या तर तेव्हा त्यांना आम्ही विचारणा केली की मागील प्रोसिडिंग कुठे किंवा मागील ग्रामसभेवरती काय काय तुम्ही ठराव केले ते या आजच्या विशेष ग्रामसभेवरती त्याची मान्यता घ्यायची की नाही. तर त्यावेळेस मॅडमचं असं उत्तर आलं की ती प्रोसिडिंग माझ्याकडून घरी राहिलेली आहे. त्यानंतर मॅडमला आम्ही विचारणा करत असताना की मग आजची ग्रामसभा ही चालवायची कशी, त्यांनी कुठल्याही प्रकारचं समाधानकारक ग्रामस्थांना उत्तर पण नाही दिलेलं आहे. त्याबद्दल ह्या मॅडमवरती काय कारवाई करायची असेल काय करायची नसेल ते त्यांचे वरिष्ठ ठरवतील. पण आम्ही जे झालेले कृत्य देशवंडी गावामध्ये ते सर्व ग्रामस्थांनी मीडियाच्या सोशल मीडियाच्या नजरेत आणून दिलेले. यानंतर मीडिया आणि वरिष्ठ अधिकारी त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करतील अशी मला खात्री आहे.
आज ग्रामपंचायतीची विशेष ग्रामसभा या ठिकाणी ग्रामपंचायतीने आयोजित केली होती, परंतु ग्रामपंचायतीच्या सभेला ग्रामस्थ जमले होते, परंतु ग्रामस्थांनी काही लोकांनी विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर आणि प्रोसिडिंग विचारले, मागचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे. ग्रामपंचायतीचा नियमच असा आहे की मागच्या प्रोसिडिंगला आता मान्यता घ्यावी लागते, पण मॅडमनं मागची प्रोसिडिंग काही कामास्तव त्यांच्या कोणती घरी राहिली असं त्यांनी लोकांना सांगितलं, पण लोकांना त्याच्यापासून ते समाधान झालं नाही. पण लोकांनी मीडियावाल्यांना बोलून घेतलं आणि त्या ठिकाणी त्याचा निषेध केला ग्राम ग्राम ग्रामस्थांनी की कुठल्या कुठल्या प्रकारे ग्रामसभा लावत असताना तिचं प्रोसिडिंग, तिचं कागदपत्र कोणी केव्हा काही प्रश्न विचारू शकतो, हे ग्रामसेवक आणि सरपंचाचं काम आहे. परंतु या ठिकाणी ग्रामसेवकनं ते प्रोसिडिंग न आणल्यामुळं आज या ठिकाणी ही ग्रामसभा या ठिकाणी तहकूब करण्यात आली, ग्रामस्थांनीच तहकूब केली आणि ती त्यांना नंतर ग्रामस्थांनी विचारलं की ग्रामसभा कधी लावायची, तर त्यांनी सांगितलं आम्ही आठ दिवसात लावतो, परंतु अशी प्रोसिजर नाही, त्यांना आता परत अजिंठे काढावे लागतील आणि अजिंठे काढूनच नंतर ती ग्रामसभा घ्यावा लागेल. परंतु वरिष्ठांकडून माझी एक विनंती की वरिष्ठांनी याच्यात लक्ष घालायला पाहिजे आणि ग्रामसेवकांना माझं मत आहे त्यांची आता बदली करणं अत्यावश्यक आहे, कारण चार चार वर्ष जो ग्रामसेवक एक ठिकाणी असतो त्यांना तिथलं अख्खं माहीत होतं, त्याच्यामुळं या ग्रामसेवकांची तात्काळ बदली करण्यात यावी.
आजच्या देशवंडी गावच्या विशेष ग्रामसभेमध्ये ग्रामस्थ जमले होते
विशेष नका म्हणू, विशेष म्हणलं मग तुम्हाला नाही.
आणि ग्रामसभेचा टायमिंग त्यांनी अकराचा दिला होता. ग्रामसेवक मॅडम अकरा पाच मिनिटं कमी असताना ऑफिसमध्ये आल्या. अगोदर ग्रामसभा मंदिरात घेण्यात येईल असं ज्या सांगितलं होतं, त्यानंतर त्यांनी ग्रामसभा ही ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये होईल. परंतु विषय असा आहे तर ग्रामसभा म्हटलं तर भरपूर लोक जमतात आणि ग्रामपंचायतीमध्ये जमलेल्या लोकांना बसायला जागा नाही आहे. ग्रामस्थांनी अट्टाहास केला का इथं बसायला जागा नाही आहे, ग्रामसभा विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात घेण्यात यावी. त्याच्या थोड्या वेळाने विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात ग्रामसभा भरली आणि मागच्या त्यांचं ग्रामसभेचं प्रोसिडिंग त्यांनी काय बरोबर आणलं नव्हतं. आता मागच्या प्रोसिडिंगच्या संदर्भात बोलायचं म्हटलं तर त्याला मान्यता घ्यायची आहे. आता मागच्या सभेत काय विषय झाले, काय नाही झाले, काही लोकांना माहीत आहे, काही लोकांना माहीत नाही. मग ते प्रोसिडिंग वाचून दाखवलं पाहिजे होतं आम्हाला, म्हणजे मग त्याच्यावर त्याला आम्हाला विचार विनिमय करून करता आलं असतं पुढचं. परंतु मॅडमला काही ग्रामस्थांनी विचारलं प्रोसिडिंग, मॅडम काही बोलल्या नाही, त्यांनी कुठलंही उत्तर दिलं नाही किंवा कुठलीही लेखी दिली नाही. तरी मॅडमने पुढील ग्रामसभा लवकरात लवकर लावावी व मागचं प्रोसिडिंग घेऊन बरोबर ठेवावं अशी मी त्यांना विनंती करतो.
काही कारणास्तव आमच्या मॅडमकडून ग्रामसभेचे प्रोसिडिंग आहे ते प्रोसिडिंग घरी राहिल्यामुळे त्यामुळे आमच्या गा ग्रामसभेचे जे विषय पाठीमागच्या प्रोसिडिंगनुसार पाठीमागच्या प्रोसिडिंगनुसार त्या त्या विषयानुसार घ्यावा लागतात. तर सगळ्या ग्रामस्थांना एक अट्टाच धरला का ग्रामसेवक मॅडम आमच्या या गावचे मागील मागील विषय मागील प्रोड्युस प्रोसिडिंगचे विषय ते तुम्ही ते घ्यावे. त्या अनुषंगानं आपण या ग्रामसे या ग्राम सभेला संबोधित करू. तर कुठल्याही प्रकारे आमच्या ग्रामसेवक मॅडम ते प्रोसिडिंग नसल्यामुळे तर सर्व ग्रामस्थ विचारताय, चर्चा करताय, ग्रामपंचायतीमध्ये चाललंय काय, ग्रामपं ग्रामपंचायतचे ग्रामपंचायतचे डॉक्युमेंट कुठं हरवताय, ग्रामपंचायतमधल्या वस्तू कुठं जाताय. सगळे ग्रा देशवंडी ग्रामपंचायतचे सर्व ग्रामस्थ आज कळकळीची विनंती आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांना, साहेबांना, बी डी ओ साहेबांना, जे वरिष्ठ सगळे वरिष्ठ असतील त्यांना कळकळीची विनंती आहे, साहेब तुम्हाला एक देशवंडी ग्रामस्थांकडून आम्ही एक विनंती करतो की तुम्ही या विषयावरती लवकरात लवकर तोडगा काढणे आणि आमच्या देशवंडी गावच्या ग्रामस्थांना लवकरात लवकर मोकळी करणे ही जाहीरपणे वरती असलेले सगळे वरिष्ठ लोकांना विनंती करतो.
बी डी ओ साहेबांना आम्हाला एकच विनंती करायची आहे का आमच्या गावाला पूर्ण वेळ देणारा ग्रामसेवक उपलब्ध करून देणे आणि तो या गावातच निवासी राहिला पाहिजे अशी व्यवस्था केली पाहिजे. आमच्या बऱ्याच अ, अ, लोकांच्या अडीअडचणी, पाण्याच्या संदर्भात प्रश्न बरेच हे सोडवण्यात यावे हीच आमची विनंती आहे.